मानवतेला नाकारतात अशा विचारांना नाकारण्याचं काम हे भाऊसाहेबांनी सुरू केलं आणि त्यातूनच ज्या चुकीच्या परंपरा आहेत, रूढी आहेत, त्याला आव्हान देत त्याच्या विरुद्ध ठामपणे भाऊसाहेब उभे राहिलेले आपण सगळ्यांनी बघितले. आणि मग अमरावतीच्या अंबादेवीच्या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळाला पाहिजे याकरता आंदोलन करून त्या ठिकाणी तो प्रवेश मिळवून देणारे हे देखील भाऊसाहेबच होते. आणि त्या माध्यमातनं त्यांनी केवळ आपल्या भाषणातून नाही तर कृतीतून आणि व्यक्तिगत जीवनातूनही ज्या ज्यावेळी प्रसंग आला त्या त्यावेळी या कुप्रथांचा विरोध करत एक प्रकारे त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि अतिशय यशस्वीपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा त्यांनी त्या ठिकाणी प्रतिपादित करण्याचं काम केलं. आपल्याला कल्पना आहे की शेती आणि शेतकरी हा तर त्यांच्या विचाराचा कणा होता. खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्याकरता पहिल्यांदा सावकारी कर्जाच्या विरोधातलं जे विधेयक आहे, जो कायदा आहे, तो कायदा करणारे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते. आणि शेतकऱ्यांना या कचाट्यातनं बाहेर काढण्याकरता एक कायदेशीर चौकट त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली. आणि खऱ्या अर्थानं नागावलेला जो शेतकरी होता त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकाश आणण्याचं काम हे भाऊसाहेबांनी त्या काळामध्ये केलं, हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलं. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना भाऊसाहेबांनी केली. आज तर हा वटवृक्ष इतका मोठा झालाय, हजारो लाखो यशस्वी विद्यार्थी आज देशभरामध्ये आणि विदेशातही आपल्याला या संस्थेच्या माध्यमातून पाहायला मिळतात. पण खऱ्या अर्थानं आपण जर महाराष्ट्र बघितला तर वर्षानुवर्ष आम्ही या विदर्भाच्या मागासलेपणाच्या संदर्भात आंदोलनं केली, बॅकलॉगची आंदोलनं केली, पण हे सगळं होत असताना वेगवेगळ्या इंडिकेटरवर हा आमचा अमरावती विभाग सहाय्य करणारे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते.